आग्रा भेट व सुटका. दख्खनची एकंदरीत परिस्थिती पाहिल्यावर मिर्झाराजे जयसिंहाच्या मनात एक नवीनच कल्पना आली. कुतुबशाही, आदिलशाही आणि शिवाजी एकत्र आले तर दख्खन भारी पडेल, हे त्यांनी ओळखले आणि शिवाजीलाच बादशहाकडे पाठवण्याचे त्यांनी नक्की केले. शिवाजीराजांच्या कानावर त्यांनी हे विचार घातल्यावर प्रथम त्यांनी या प्रस्तावाला नकार दिला. बादशाह औरंगजेब काय चीज आहे हे शिवाजीराजांना ठाऊक होते. मिर्झाराजांनी मात्र शिवाजीराजांची मनधरणी सोडली नाही. शेवटी त्यांनी काय समजावले कोण जाणे. राजांच्या जीवितरक्षणाची पूर्ण हमी मिर्झा राजांनी घेतली आणि शिवाजी राजे आग्र्याला जाण्यास तयार झाले. जयसिंगाच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवराय बादशहाच्या भेटीस आग्र्याला जाण्यास निघाले. जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार जिजामातेच्या हाती सोपवला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. बरोबर आपला मुलगा संभाजीराजे, निवडक सरदार, काही विश्वासू माणसे आणि बराच खजिना घेतला. मजल दरमजल करत ते आग्र्यास पोहोचले. ठरल्याप्रमाणे शिवराय बादशहाच्या दरबारात गेले. छोटे संभाजीराजे सोबत होते. त्यावेळेस संभाजीराजे फक्त 9 वर्षाचे होते. त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. बादशहा दरबार संपवून सल्लामसलतीच्या महालात गेला. त्याच्या समोर निवडक सरदार मानाप्रमाणे आपापल्या रांगेत उभे होते. बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. मराठ्यांना अनेक वेळा पाठ दाखवून पळालेला जसवंत सिंग राठोड शिवरायांच्या पुढील रांगेत होता. शिवरायांना वाटले, आपण महाराष्ट्राचे राजे, आपला मान पहिला रांगेत राहण्याचा, पण बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे करावे म्हणजे काय? त्यांचे डोळे रागाने लाल झाले. हा अपमान त्यांना सहन झाला नाही. रागारागाने शिवराय महाला बाहेर पडले. ते तडक आपल्या मुक्कामावर गेले. यापुढे बादशहाचे तोंड पाहायचे नाही असे त्यांनी ठरवले. भेटीचा बेत असा बिनसला. घडलेल्या प्रसंगाची हकीकत सगळीकडे पसरली. औरंगजेबाने शिवरायांच्या मुक्कामाच्या ठिकाणाभोवती शिपायांचा पहारा बसवला. शिवराय आणि संभाजीराजे बादशहाच्या कैदेत पडले. शिवरायांनी ओळखले की बादशहाने आपल्याशी दगलबाजी केली आहे. आता तो आपल्याला कधीच सोडणार नाही. दिवसामागून दिवस जाऊ लागले. एक दिवस शिवरायांनी बादशहाकडे अर्ज केला, मला महाराष्ट्रात जाऊ द्या. पण बादशहाने ते ऐकले नाही. त्यांनी खूप खटपट केली, पण बादशहाने मानले नाही. शिवरायांनी मनाशी निर्धार केला की काहीही करून बादशहाच्या कैदेतून सुटून जायचेच. त्यांची परवानगी घेऊन शिवरायांनी आपल्याबरोबर आणलेल्या माणसाची दक्षिणेत रवानगी केली. बादशहाला वाटले, बरे झाले, शिवाजीचे बळ कमी झाले. आता शिवरायांच्या बरोबर संभाजीराजे आणि हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक एवढेच जण राहिले. पुढे एक दिवस शिवरायांनी आजारी पडलेल्यांचे सोंग केले. सोंगच ते, त्याच्या पोटात भयंकर कळा येऊ लागल्या. हकीम, वैद्य आले. औषधपाणी सुरू झाले. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवण्यास सुरुवात केली.
पहारेकरी मिठाईचे पेटारे उघडून पाहत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. रोज रोज काय पाहायचे असे त्यांना वाटले. एके दिवशी सायंकाळी शिवरायांनी हिरोजीला आपल्या जागी झोपवले, मदारीस त्याचे पाय चेपत बसवले. शिवराय व संभाजी राजे एकेका पेटाऱ्यात बसले. पेटारे निघाले. पुढे ठरलेल्या ठिकाणी ते सुखरूप पोहोचले. तेथे शिवरायांचे स्वामीभक्त सेवक घोडे घेऊन तयार होते. इकडे हिरोजी आणि मदारी महाराजांचे औषध आणायला जातो असे सांगून तेथून निसटले. दुसऱ्या दिवशी ही बातमी बादशहाला कळली. आपल्या तावडीतून शिवाजी निसटला. बादशहा रागाने भडकला. त्याचे सारे सरदार हादरले. शिवाजीचा जारीने तपास लावण्यासाठी सगळीकडे हेर पाठवले, पण व्यर्थ. बादशहाच्या कैदेतून मराठ्यांचा सिंह निसटला तो कायमचा. वेषांतर करून शत्रूला झुकांडी देत देत शिवराय आपल्या मुलखाकडे निघाले. त्याने संभाजीला मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले व ते पुढे निघाले. राजगडावर शिवराय सुखरूप आलेले पाहून जिजामातेला धन्य वाटले. पुढे 2 महिन्यांनी संभाजी राजे सुखरूप राजगडास येऊन पोहोचले. अशा प्रकारे मोठ्या युक्तीने बादशहाच्या हातावर तुरी देऊन शिवरायांनी आपली सुटका करून घेतली. ही घटना 1666 मध्ये घडली. तर अशा प्रकारे शिवाजी महाराज औरंगजेबच्या कैदेतून निसटले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.